मयूर दत्तात्रय खेडकर, अवसरी खुर्द राहणार, कॉलेजपाशी, कॉलेजच्या चौकात आम्ही राहतो. तर इथे खूप प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. तर कालच संध्याकाळची गोष्ट आहे. काल संध्याकाळी माझे वडील रस्त्याने येत असताना थोडीशी वडिलांचे नाव दत्तात्रय नारायण खेडकर, वय 65 त्यांचे.
काय नाव त्यांचं, वय किती?
तर ते रस्त्याने येत असताना थोडीशी ड्रिंक घ्यायची सवय आपले, ते रोजच्या बडबड करीत चालले होते. तर काही मुले इथं दारू, गांजा, हा इथं दारू गांजा वगैरे इथं पित असतात रोजच.
कुठला स्पॉट आहे तो? हां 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 हां.
तर त्यांनी पाहिल्यानंतर ते म्हटले आम्हाला शिव्या देतो का, तर ते मारहाण करायला लागले. तर इथल्या स्थानिकांनी काही मला फोन केला की तुझ्या वडिलांना मारहाण करतात. तर मी घरनं आल्याच्यानंतर त्यांना सोडवायला गेलो तर ते त्यांना त्या म्हटले आम्हाला मारतो का, मग ते म्हणून दगडांनी वगैरे त्यांनी मारहाण केली भरपूर. एक 7-8 जण होते, काही प्रॉपरचे आहेत आणि काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्याच्यात. आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा स्थानिकांना एवढा त्रास आहे की 1, 2, 3 दिवसाला ह्या घटना होताच इथे. त्याच्यामुळं शासनाने, पोलीस स्टेशननी याचं गांभीर्याने हे करावा, विचार करावा.
नाही नाही, नेमकं तुम्हाला लागलं म्हणजे काय, किती टाके पडले?
मला डोक्याला एक 8-9 टाके पडलेत, हाताला लागले. एका मित्राचा हात मोडलेला आहे, तो आता हॉस्पिटलमध्ये आहे.
काय नाव त्याचं?
त्याचं सचिन होडशेळ नाव आहे.
तो सोडायला आलता का?
तो सोडवायला आलता, पण त्याच्या पण हाताला मार लागलेला आहे.
मार लागला आहे.
हो,
नेमकं मग त्यानंतर पोलीस स्टेशन रात्री तुम्ही गेले,
पोलीस स्टेशनला रात्री गेलो, त्यांची कंप्लेंट वगैरे दिली आहे. आता हा गुन्हा दाखल केला, आता पंचनामा पण झालेला आहे, साहेब येऊन पंचनामा वगैरे झाला.
दाखल केलं त्यांच्यावर. तुमचं काय मत आहे नेमकं, म्हणजे काय कशामुळे घटना घडतात काय,
ह्या घटना आहे दारू आणि इथे तंबाखू, सिगरेट हे विक्रेता वाढलेले आहेत जास्त. कॉलेजच्या आसपास असून पण कोणालाही कशाचं काही भीती नाही आहे, शासनाची भीती नाही आहे. त्याच्यामुळे हे धंदे वाढलेले आहेत खूप प्रमाणात. आणि आता हे दारूच्या बाटल्या एवढ्या भयंकर आहे कॉलेजच्या आजूबाजूला.
किती सापडतील?
एक कमीत कमी ट्रक भर तरी दारूच्या बाटल्या सापडतील आता फिरल्यानंतर तुम्ही. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे प्रकार होत आहेत, 8 दिवसाला प्रकार होत आहेत, मारहाणीचे प्रकार होत आहेत. तर त्याच्यावरती गांभीर्याने लक्ष द्या.
म्हणजे बाहेरगावचे विद्यार्थी आहेत काही,
बाहेरगावचे तर आणि त्यांना स्थानिक काही मिळालेले मुले हे असे मिळून सगळे नशा, टोटल नशा करतात इथं बसून, सिगरेटी पिण्याचं धोक्यात आलेली आहे.
नशा करतात का सगळे? त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे.
आणि इथून जाणारे येणारे महिलांना पण आरवाच्या शिवीत काही बोलणे, शब्द बोलणे किंवा काही बोलणे, अशा रात्रीचा अंधार, इथं अंधार असतो, लाईट वगैरे काही नाही, मग अंधारातून कमेंट पास करणे, त्यांना काहीतरी घाणेरड्या भाषेत बघणे, बोलणे, या असे प्रकार घडत आहेत आता सध्या.
आणि इथं सध्या काय म्हणजे आयुर्वेद विक्री होती का काही, गांजा व गुटखा?
हा गांजा, दारू, गुटखा, सिगरेट, तंबाखू या सगळ्यात अवैध आणि न कोणाला घाबरता चाललेल्या आहेत त्या
गुटखा या संदर्भात काय लोकांनी काय तक्रार नाही केला का पोलीस स्टेशनला?
तक्रारी. म्हणजे त्या तक्रारी आम्ही भरपूर ग्रामपंचायतीला मागणी केली की आम्हाला पोलीस स्टेशनना इथं चौकी वगैरे द्या, एखादा कॉन्स्टेबल वगैरे द्या. तर त्यांनी अजून त्याच्यावरती काय कारवाई केली याची काही माहिती नाही आहे आम्हाला.
माहीत नाही. ठीक आहे, तुमचं काय नाव?
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य आहे या विभागाची, उर्मिला किसन तांबे.
काय नाव? हां, बोला, काय नेमकं तुमचं काय मागणी प्रॉपर? आता ही घटना तर यांनी सांगितली, पण इथं काय कायदा सुव्यवस्था किंवा जे विद्यार्थ्यांमुळं सगळं डिस्टर्ब झालं इथं नेमकं काय कशामुळं होतं काय?
कायदा सुव्यवस्था इथे कुणालाही त्याचं भान राहिलेलं नाही आहे. स्थानिक काही जी मुलं आहेत ती आणि कॉलेजची जी आहे टुकारटाका, ज्यांना शिक्षण हा विषय माहीत नाही आहे, त्याचं त्याला भान राहिलेलं नाही आहे, अशी अवैध मुलं इथं येऊन दारू, सिगरेट, गोवा, गुटखा, इमल ह्या गोष्टींचं सेवन करून इथं नको त्या विषयात नको ती भांडणं, नको ते वातावरण, रात्री अपरात्री इथं चौकात उभं राहणं, ही समोर येण्या जाण्याचा मार्ग आहे तो येण्या जाण्याचा मार्ग अडवून उभं राहणं, ह्या सगळ्या गोष्टी रोज चालतात. त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रामाणिकपणे समजून सांगतो, तेवढ्यापुरतं ते ऐकतात, बाकी जे आहे ते रोजचं चालू राहतं.
बघा आता बुलेट गेली तर कसा आवाज आला आता?
हां, आणि गाड्यांचे भयंकर आवाज, गाड्या फास्ट नेणं,
हे असे प्रकार आहेत
सायलेन्सरला, हां,
सायलेन्सर कट मारणं, ह्या गोष्टी अनेक बड्डे चौकात करणं, फटाके फोडणं, अंडी फोडणं, शिवीगाळ करणं, हे सगळे अवैध प्रकार चालतात.
बड्डे चौकात करणे, ग्रामस्थांना याचा त्रास खूप आहे.
ग्रामस्थांना मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य असताना ग्रामपंचायतला अनेक वेळा अर्जही दिलेले आहेत, पोलीस स्टेशनला पण मी मागणी केलेली आहे चौकीची, ह्या गोष्टीची सदरू कल्पना दिलेली आहे. आमची स्थानिक नागरिकांची एवढीच इच्छा आहे की हे अवैध धंदे आणि हा अवैध प्रकार बंद करण्यासाठी सदरू स्थानिक लोकांनी आणि इतर बाकीचे बाहेरचे आलेले भाडेकरू धंदे करणारे त्यांनी 8 वाजता दुकानं बंद करून हा सगळा विषय बंद करावा. प्रशासनालाही त्रास देऊ नये, प्रशासनाला आम्हाला वैयक्तिक जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यात हा अडथळा निर्माण होत आहे आणि त्रासही होत आहे.
त्याचे इतरांना संस्कार किंवा हे जे पाहताच,
हां, इतरांना संस्कार आणि इतरांनाही त्रास होत आहे. हां,
आणि जर समजा याच्यावर उपाययोजना नाही केली तर काय ग्रामस्थांचं म्हणणं आहे?
ग्रामस्थांचं म्हणणं आहे भरपूर मोठ्या प्रमाणात इथे ना आम्ही उपोषण करू, हां, आंदोलन उपोषण करू.
म्हणजे आंदोलन उपोषण करू. पोलीस प्रशासन काय यंत्रणा हलत नाही अजून.
हां, पोलीस प्रशासनाला आम्ही चौकीची मागणी केलेली, त्याची यंत्रणा त्यांनी लवकरात लवकर चौकीचं काम करून घेणं आणि यंत्रणा हलवणं. आणि पहिली माझ्या तरी मते मी जो अभ्यास केला इथं स्थानिक असताना की 8 नंतर जर ही दुकानं नाही चालू राहिली तर सगळे हॉस्टेलची मुलं आतमध्ये राहतील, मुली आतमध्ये राहतील, हा सगळा प्रकार बंद होईल.
मग हॉस्टेल कॉलेजचं प्रशासन काय करतंय मग?
हां, कॉलेजचं प्रशासन एवढंच म्हणतंय की आमच्या कॉलेजच्या आवारात आतमध्ये झालेलं नाहीये, ते बाहेर झालंय, आम्ही त्यात लक्ष घालू शकत नाही.
हा, पण पोरं जर काही त्यांच्या हॉस्टेलची जर असेल आणि ती रात्री अपरात्री बाहेर फिरत असेल तर त्याला जबाबदार कोण?
हां हां, स्थानिक जी प्रायव्हेट हॉस्टेल आहेत त्या प्रायव्हेट हॉस्टेलवाल्यांनी सुद्धा आपल्या सदरू हॉस्टेलमध्ये राहणारी जी मुलं आहेत त्यांची एंट्री, त्यांचं रजिस्टर बनवणं किती आहे त्याचा सगळा मायना ठेवणं आणि 8च्या आतमध्ये त्यांची एंट्री रजिस्टरला घेणार, याची चौकशी सुद्धा आम्ही स्थानिक लोकांची करणार आहे हॉस्टेलांची.
15 दिवसापूर्वी काही भांडणं झाली काय?
हां, 15 दिवसापूर्वी सुद्धा अशीच आहे ना, कुणी कुणाला कट मारली कुणाच्या बहिणीला, तर इथल्या स्थानिक पोरांनी एका बाहेरचा जो आहे गावातला तो इथं लोक नेत असतो गाडी भरून कामासाठी, तर त्याच्या भावाला इतकं मारलं की त्याचा हात वगैरे फ्रॅक्चर झालेला आहे. अशीच काही स्थानिक पोरं जी आहेत वाड्या वस्त्यांमधली, तर स्थानिक त्या पोरांची खबरदारी त्या प्रत्येक वार्डमधल्या जे सदस्य असतील, सरपंच असतील, त्यांनी त्यांची जबाबदारी उचलावी, त्यांना ते व्यवस्थित समजून सांगावं आणि हा अवैध प्रकार सगळा बंद करावा.
जी कॉलेजला नाही आहेत ती मुलं त्यांनी या आवारात येऊ नये, ह्या परिसरात येऊ नये.
म्हणजे याच्या संदर्भात पोलीस प्रशासनाने जरा थोडं मनावर घेतलं पाहिजे.
हा हा पोलीस प्रशासनाने पण आणि स्थानिक सरपंच, सदस्य आणि जे कार्यकर्ते असतील आणि संबंधित ज्याची मुलं रात्री अपरात्री हिंडतात, आज त्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत, ती आतमध्ये आहेत, त्याची खबरदारी इतर नागरिकांनी, गावातल्या ग्रामस्थांनी, आई वडिलांनी घ्यावी.
अवसरी खुर्द येथील शासकीय तंत्रनिकेतन अवसरी खुर्द येथे कॉलेज आहे. येथे सध्या मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी बाहेरगावून विद्यार्थी, स्थानिक विद्यार्थी आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून येथील शांतता भंग होत चालली. येथील काही विद्यार्थी आणि स्थानिक ग्रामस्थातली काही विद्यार्थी असे मिळून दारू, नशा पाणी किंवा इतर उद्योग करतात. त्यामुळे येथील शांतता धोक्यात येत चाललेली आहे. याबाबत अनेक वेळा पोलिसांना सांगूनही लक्ष देत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत विशेष करून कॉलेज प्रशासन आणि पोलिसांनी वारंवार येथे घडणाऱ्या घटना किंवा जरी कॅम्पसच्या बाहेर होत असलेल्या घटना हे कॉलेजचं नाव बदनाम करण्यासाठी पुरेशे आहेत, तर याबाबत त्यांचं, विद्यार्थ्यांचं आणि स्थानिक ग्रामस्थ अशी संयुक्त मिटिंग घेऊन त्यांनी एकत्रित येऊन शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.